yàlí spaiṣẹ! yàlí spaiṣẹ! ní àbíka rẹ̀ ṣì ń tope sí yàlí spaiṣẹ! yàlí spaiṣẹ! yàlí spaiṣẹ! olùsàn-dìkẹ́ ń bá mi kà.

प्रयत्न केला होता त्याला आपल्याच परवानगी भीमसैनिकांनी चांगला चोप देऊन त्याला तिथेच हे बंद करून त्याला पोलिसांच्या हवाली केले गेलं आणि ही घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस परभणीमध्ये सगळ्या ठिकाणी आपले भीमसैनिक रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त करत होते त्याच वेळेस तिथे पोलीस प्रशासन जे होतं त्या पोलीस प्रशासनाने त्या आंदोलकांवरती मारहाण केली त्यांच्यावरती खोटी खोटी दाखल करून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये टाकण्यात आलं आणि असे विषय व्यक्त करत असताना वडार समाजाचा आमचा जो तुम्ही होता सोमदार सुदेशी जो तिथे शिवाजी कॉलेजच्या लॉ कॉलेजचा तो विद्यार्थी होता त्या विद्यार्थ्यावरती सुद्धा त्यांनी गुन्हा दाखल केला होता असे पन्नास ते सत्तर मुलं आज सुद्धा पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्या मुला त्या मुलांची चौकशी केली जात होती पोलिसांना माहीत होता की तो मोर्चा कस्टडीमध्ये त्यांची चौकशी केली जात होती आणि त्या चौकशी दरम्यान त्यांना असं कळलं की हा लॉचा विद्यार्थी आणि हा हुशार विद्यार्थी आहे त्याचप्रमाणे त्याला त्या दिवशी दोन दिवसापासून त्याला टॉर्चर केलं जात होतं त्याचा जेल कस्टडीमध्ये मृत्यू झाला त्या मृत्यूच्या निषेधार्थ आज रिपब्लिकन सेना आणि रिपब्लिकन पार्टी आंबेडकर गटातर्फे आज येथे आपण इंदिरा चौक येथे मिशन व्यक्त करत आहोत माझं फक्त एवढंच म्हणणं आहे सरकारला इशारा आहे की असे भीमसैनिक तुम्ही किती जरी मारले तरी आमच्यावरील अन्याय आम्ही खपून घेणार नाही नवीन भीमसैनिक तयार होत राहणार आमच्यामध्ये तेवढा दम आहे आम्हाला दिवस दिवसण्याचा प्रयत्न करू नका सरकारला आमचा एवढा इशारा आहे की हो जेवढ्या की जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते सगळे गुन्हे त्यांनी मागे माघारी घेण्यात यावेत देवेंद्र फडणवीस साहेबांना आमची हीच विनंती आहे की त्यांनी हे जे हे जे काम चालू आहे आणि पोलीस प्रशासनाला जे चुकीचं मार्गदर्शन केलं जात आहे ते त्यांनी त्वरित थांबावं आणि आमच्या आंदोलकांनी पुणे मागे घेण्यात यावे आज वडार समाजाचा जो विद्यार्थी होता तो अत्यंत होतकरू आणि हुशार होता असेच जर गुन्हे घडत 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 असतील आणि असे जर असं धरून जर कस्तुरीमध्ये जर पडत असतील तर आम्ही ते कदा खपून घेणार नाही आमचा सरकारला इशारा आहे की हे आंदोलन आम्ही शांततेने करत आहोत पण याच्यानंतर जो उद्रेक होईल खूप प्रशासनाला सहन करावा लागेल हे बोलून इथे बोलून सांगतो जी संविधानाचा जय संविधानाचा एसआयची चौकशी झालीच पाहिजे बदल तरुणाला दाखल करणाराची चौक आणि पाहिजे

विटंबने टी चौकशी झालीच पाहिजे भारतीय संविधानाच्या दराच्या विटंबना करणाऱ्या माझीची शिक्षा झालीच पाहिजे तो अनबंता देणार नाही तो अनबंता देणार नाही